नमस्कार मित्रांनो, आपले Tech and Education या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीशी रिलेटेड तसेच अन्य एज्युकेशन क्षेत्रातील ज्या काही महत्त्वाच्या अपडेट आहेत त्याविषयी माहिती देणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका व अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून शिक्षक भरती व इतर एज्युकेशन इन्फॉर्मेशन सर्वात पहिले आपणापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, सर्वात पहिले महत्त्वाचा अपडेट तो म्हणजे शिक्षण सेवकांच्या पगाराविषयी. मित्रांनो, यापूर्वी शिक्षण सेवकांना D.Ed साठी 6000 तर B.Ed साठी म्हणजे 6 ते 8 वर्गासाठी 8000 तर 9वी ते 10वीच्या वर्गासाठी 9000 रुपये मासिक वेतन दिले जात होते. हे वेतन 3 वर्षासाठी लागू असे, परंतु 7व्या वेतन आयोगानुसार त्यामध्ये वाढ करण्यात यावी असे अनेक शिक्षण संस्थांनी मागणी केली. त्यामुळे शिक्षण सेवकांना किमान 18,000 रुपये मासिक वेतन द्यावे अशी मागणी यातून होत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात शिक्षण सेवकांना जर 7व्या वेतन आयोगानुसार 18,000 रुपये मासिक वेतन दिले तर नवीन भरती होणाऱ्या शिक्षकांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी असेल. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा अपडेट ते म्हणजे CTET संदर्भात. मित्रांनो, यापूर्वी CTET pass झालेल्या विद्यार्थ्यांना घरपोच पोस्टाद्वारे CTETचे प्रमाणपत्र मिळत असे, परंतु यापुढे पोस्टाद्वारे असे प्रमाणपत्र पाठवणार नाही अशी CTETने माहिती दिली. त्याऐवजी विद्यार्थ्यांना डिजी लॉकरमध्ये आपले अकाउंट ओपन करून त्यामार्फत आपला मोबाईल नंबर व CTETचे रोल नंबर एंटर करावा लागेल. यामार्फत आपल्याला तेथून ऑनलाईन आपले मार्कशीट काढता येणार आहे. ही सुविधा 15 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी CTET दिली असेल त्यांनी डिजी लॉकरमध्ये जाऊन आपलं अकाउंट ओपन करून आपला मोबाईल नंबर रजिस्टर करावा. मित्रांनो, यानंतर सर्वात महत्त्वाचा अपडेट तो म्हणजे TET संदर्भात. शासनाने नवीन GR काढला, त्यामध्ये इनव्हॅलिड विषय घेऊन TET पात्र असणाऱ्या उमेदवारांना संधी देण्याचे सांगितले आहे. म्हणजे एखादा विद्यार्थी BSc असेल व तो TET समाजशास्त्र विषयातून पात्र असेल तर त्याला BScच्या विषयांसाठी पात्र समजण्यात यावे असे GRमध्ये स्पष्ट उल्लेख आहे. तसेच 3 डिसेंबर 2014चा GR देखील ग्राह्य धरण्यात यावा असे त्यामध्ये सांगितले आहे. शासनाने काढलेल्या GRमध्ये संदिग्ध भाषा असल्यामुळे TET 2 व TET 1 या उमेदवारांमध्ये वाद होत आहेत. कारण TET 2 उमेदवारांचं म्हणणं आहे की TET 2 1 ते 8 वर्गासाठी लागू राहील, तर TET 1 उमेदवारांचं म्हणणं आहे की TET 2 फक्त 6 ते 8 वर्गासाठीच लागू राहील. त्यामुळे शासनाने लवकर यावर तोडगा काढून TET उमेदवारांना योग्य तो न्याय द्यावा असे देखील त्यांची मागणी आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सुचवा. तसेच तुमच्या काही शंका असतील त्या देखील सांगा, त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आत्ताच करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा व दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून शिक्षक भरती व एज्युकेशन क्षेत्रातील महत्त्वाचे अपडेट आपणापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.